Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. शेवगाव तहसील कार्यालयाजवळ विस्थापितांच्या पुनर्वसनासाठी पाच दिवसांपासून उपोषणास बसलेल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या प्रदेश सचिव विद्या गाडेकर यांनी आपलं उपोषण खासदार निलेश लंके यांच्या उपस्थितीत मागे घेतलंय. अतिक्रमण हटाव मोहिमेस विरोध करून पुनर्वसित गावातील अतिक्रमण तात्काळ थांबवावं व पर्यायी जागा मिळवून द्याव्यात, तसेच जायकवाडी धरणामध्ये खानापूर, एरंडगाव, दहिफळ, खुंटेफळ, बोडखे हे विस्थापित झालेल्या गावांमधील अतिक्रमण काढण्यास स्थगिती द्यावी, टपरीधारकांना तात्काळ व्यवसायासाठी पर्यायी जागा द्यावी, यासाठी विद्या गाडेकर यांचं पाच दिवसापासून उपोषण सुरू होतं. अहिल्यानगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांनी उपोषणस्थळी येऊन विद्या गाडेकर यांच्याशी चर्चा केली. यावेळी शेवगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकारी विजया घाडगे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता प्रल्हाद पाठक, पोलीस निरीक्षक समाधान नागरे आदींसह अधिकारी उपस्थित होते. शहरातील शासकीय भूखंड ताब्यात घेऊन या टपरीधारकांचं पुनर्वसन करू असं पत्र मुख्याधिकारी घाडगे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता प्रल्हाद पाठक यांनी दिल्यानंतर खासदार लंके यांच्या हस्ते लिंबू सरबत देऊन गाडेकर यांचं उपोषण सोडण्यात आलं. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
शेवगावकरांना आम्ही खऱ्या अर्थाने म्हणजे कुठली गोष्टीला जर आपल्याला न्याय लागत असेल तर आपण एक शांततेच्या मार्गाने गेलं पाहिजे, उपोषणाच्या मार्गाने गेलं पाहिजे आणि शांततेतूनच क्रांती करण्याचं काम आमचे या ठिकाणी शेवगावकर करत असतात. आज शेवगाव शहरातील काही अतिक्रमणाच्या संदर्भातला आणि पुनर्वसन करण्याच्या संदर्भात, व्यावसायिकांचं पुनर्वसन करण्याच्या संदर्भातल्या बाबतीत आमचे या ठिकाणी विद्याताई गाडेकर असो, त्या बाजूला एक उपोषण चालू असो, कॉम्रेड आमचे संजय नांगरे असो आणि सहकारी अशा अनेक सहकाऱ्यांनी शेवगावमध्ये पाच दिवसापासून गेले उपोषण चालू होतं. त्यामध्ये महत्त्वाचा शहराबरोबरच ग्रामीण भागातील सुद्धा एक पुनर्वसित गावांच्या संदर्भातला एक काही विषय होते. त्या बाबतीत एक संबंधित विभागाचे अधिकारी आणि काही प्रांताशी पण मी फोनद्वारे बोललो आणि नगरपालिकेचे मुख्याधिकारी असा एक मार्ग काढण्याचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. त्या बाबतीतलं पत्रसुद्धा संबंधित विभागाने दिलेलं आहे. निश्चित याच्यामध्ये एक मार्ग निघणं अशी एक विश्वास आणि खात्री आहे. निश्चित उपोषणकर्त्यांना खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो की आपण स्वतःसाठी जगत असताना समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून काम करणारी आमची सर्व मंडळी या ठिकाणी एक पाच दिवस आपल्या जीवाची कुठली पर्वा न करता, आमची एक महिला भगिनी असताना सुद्धा स्वतःची कुठलीही काळजी न करता फक्त समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून काम केलं. आमचे संजय नांगरे सुद्धा शेवगावच्या प्रत्येक जडणघडणीमध्ये त्यांचा एक महत्त्वाचा वाटा असतो. त्यांच्याबरोबर अनेक सहकारी आमचे उपोषणात असतो. पण आज एक मध्यमार्ग निघाला आहे.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.